तर तुम्हाला मी Antox T देऊन किती दिवस झाले?
एक महिना.
एक महिना झाला. आता जेव्हा तुम्ही सुरुवात केली ते कसं घेतलं आणि त्यानंतर तुम्हाला साधारण एक महिन्याचा रिझल्ट काय सांगा थोडा.
अ, घेतल्यानंतर माझा हेअरफॉलचा प्रॉब्लेम कमी झाला आणि मला उत्साह जास्त वाढायला लागला, म्हणजे कंटाळा येत नाही आणि चहा माझा टोटली बंद झाला आहे. आणि हां, चहा घेत होते ते टोटल बंद झालं आहे आणि दिवसभरात मी तो एक चार वेळा तरी घेते.
म्हणजे पूर्वी तुम्ही दुधाचा चहा घेत होता. बरं, चार वेळ घेत आहे.
हं.
मग आता चार वेळ घेतल्यानंतर तुम्ही घ्यायची पद्धत कशी आहे तुमची?
अ, चहासारखं मी उकळून ठेवते. ज्यावेळेस घ्यायचं त्यावेळेस मी परत गरम करून थोडासा लिंबू पिळून मग घेते.
बरं, आता घेतल्यानंतर तुमचा म्हणजे ॲक्च्युली पूर्वी घेण्यापूर्वी ज्यावेळी तुमची औषधं चालू होती ना, त्या तुम्हाला तब्येतीचे काय इश्यूज होते?
हो. अ, हातामध्ये मुंग्या यायच्या आणि पित्त ॲसिडिटीचा त्रास भरपूर होत होता मला.
बरं, झोप लागायची वगैरे का?
झोप नाही, ॲसिडिटीमुळे झोपच लागायचं नाही, छातीत असं गच्च व्हायचं माझ्या.
बरं, तुमचा बिझनेस काय सर्व्हिसला आहे की काय बिझनेस आहे तुमचा?
अ, हॉटेल बिझनेस आहे.
हॉटेल बिझनेस आहे, त्यामुळे तुमचं शारीरिक कष्ट खूप होते.
हं.
आणि साधारण वेट किती होतं तुमचं?
माझं प- हे घ्यायच्या वेळेस एकशे दहा होतं आणि आता अ, एकशे तीन झाले.
बरं, एकशे तीन म्हणजे साधारण सात किलो वजन कमी झालं.
सात किलो वजन कमी झालं.
म्हणजे हा तुम्हाला जो Antox T दिलेला आहे त्याबद्दल तुम्हाला फायदा झालेला आहे.
फायदा भरपूरच झाला.
हां, म्हणजे तुमचा तो प्रॉब्लेम होता किंवा अटॅक यायचं तुम्हाला झोपेत असं वाटायचं किंवा तुम्हाला असं ओव्हरवेट वाटायचं, असं हलकं हलकं झालं.
हं. होय. हं.
ज्यावेळा तुम्ही जे जिना उतरताय त्यावेळेला तुम्हाला असं काय वाटतंय का की बाबा विकनेस येईल असं?
अ, नाही, आता आता काय नाही.
म्हणजे तुम्हाला अँटॉक्स टीचा खूप चांगला फरक पडलेला आहे.
होय.
हां, समर्थ सोशल फौंडेशन वतीनं तुमचं मी हार्दिक अभिनंदन करतो. आणि आता तुम्ही दुसरा तो संपला, हां बरं, आता तो घेतलेला तुम्ही, त्यामुळं वन्स अगेन तुमचं अभिनंदन.
दुसरा हा पॅक घ्यायला आले मी तुमच्याकडे.
तुम्हाला रिझल्ट आला तर हा रिझल्ट तुम्हाला दुसऱ्यांना शेअर करायला आवडेल का?
हं. भरपूर.
हां, म्हणजे तुम्ही या माध्यमातून चार लोकांना एक हेल्थ पण देणार आणि वेल्थ पण देणार, ह्या ते यासाठी तुम्ही इच्छुक आहात?
हो.
धन्यवाद वहिनी.